हम्म. बघा काय प्रश्न आहे. प्रश्न असा आहे की ए आणि बी दोघांनी एकच वस्तू एकच किमतीला विकत घेतली. एने चौदा हजार शंभर रुपयाला विकली, ज्यामध्ये त्याला सहा टक्के तोटा झाला. तर बीने ती वस्तू कितीला विकायला हवी की जेणेकरून त्याला चार टक्के नफा होईल? आला लक्षात? खूप सोपा प्रश्न आहे. दोन व्यक्तींनी एकच वस्तू एकाच किमतीला आणले. एने एक वस्तू विकून, म्हणजे ती ज्याने ती जी विकत घेतली होती त्याला विकून त्याला ज्या रुपयाला विकली, म्हणजे चौदा हजार शंभर रुपयाला विकली, तर त्याला शंभरावर सहा रुपये नफा तोटा झाला. सहा टक्के काय झाला? तोटा झाला. तर बीने किती रुपयाला विकायला पाहिजे की जेणेकरून त्याला चार टक्के नफा होईल? आला लक्षात? पहिले खरेदी किंमत काढायची आहे, कारण खरेदी किंमत निघेल तेव्हाच आपण त्याचा चार टक्के नफा काढू. म्हणजे शंभरावर सहा टक्के तोटा म्हणजे शंभर मायनस सहा म्हणजेच किती? चौऱ्याण्णव. तर कितीवर? चौदा हजार शंभर रुपये. क्रॉस मल्टिप्लिकेशन करा. चौदा हजार शंभर गुणिला शंभर भागीला चौऱ्याण्णव. आलं लक्षात? बे चौ आठ, बे साती चौदा, बे पन्नास शंभर, सत्तेचाळीस तिरी एकशे एकेचाळ आणि पाच तिरी पंधरा आणि हे दोन आणि हा एक शून्य, म्हणजे असे तीन शून्य. खरेदी किंमत किती निघाली? पंधरा हजार. आता पंधरा हजारावर आपल्याला किती टक्के नफा? चार टक्के नफा गुणिला एकशे चार भागीला शंभर. हे दोन शून्य, हे दोन शून्य, म्हणजे दीडशे गुणिला एकशे चार. आलं लक्षात? <coughs> करा. पंधरा चौ साठची शून्य आठची सहा, पंधरा शून्य शून्य अधिक सहा सहा, पंधरा एक पंधरा आणि हे दोन शून्य, सॉरी एक शून्य, पंधरा हजार सहाशे. समजला? हे झाली त्याची चार टक्के नफा मिळून किंमत. समजला? हम्म. चला आता आपका आया आंसर? आया क्या? कुछ नहीं आया? ट्राई भी नहीं किए फिर भी नहीं आया? चलो शुरुआत कहाँ से की आपने? देखो ऐसे क्वेश्चन की सुरुवात कैसे करते? सुरुवात कुठून करायला पाहिजे? एकशे पंचवीस शर्टची किंमत अकरा हजार दोनशे पन्नास रुपये आहे. एकशे पंचवीस शर्ट किती रुपयाला आले? अकरा हजार दोनशे पन्नास रुपयाला. बरोबर? ध्यान दे जरा, ठीक आहे. अब उसको आणि त्याला वाहतुकीला खर्च आलेला आहे तीनशे पंच्याहत्तर. वाहतुकीचा खर्च, वाहतुकीचा खर्च किती आला? तीनशे पंच्याहत्तर. म्हणजेच एकशे पंचवीस शर्ट कितीला पडले यांची बेरीज करा. पाच सात ना पाच बाराची दोन आठचं एक, तीन अधिक तीन सहा, एक एक, एवढा समजला? घरी आत येतपर्यंत म्हणजे दुकानात येतपर्यंत त्याला एकशे पंचवीस शर्ट अकरा हजार सहाशे पंचवीस रुपयाला पडले. एवढा समजला? आता काय म्हणतो, त्याला वीस टक्के नफा मिळविण्यासाठी प्रत्येक शर्टची किंमत त्याला किती ठेवावी लागेल. पहिले याचा वीस टक्के नफा काढून घ्या, जो काही निघेल, म्हणजेच अकरा सहा पंचवीस गुणिला किती टक्के, वीस टक्के, एकशे वीस शंभर. वीस टक्के नफा आपण काढू आणि जो काय येईल त्याला एकशे पंचवीसने भाग देऊ, तेव्हा एका शर्टची किंमत निघेल. बरोबर आहे? चला घ्या, हे शून्य हे शून्य, बे पंचे दहा, बे सक बारा. चला याने याला भागू, कारण की हा पाच आहे, हा पाच आहे, भागेल. पाच दुनी दहा, उरलं किती सोळा. पाच तिरी पंधरा, उरलं किती एक, बारा झाले. पाच दुनी दहा, उरलं किती पंचवीस, आणि पाचा पाचा पंचवीस, म्हणजे ती दोन तीन दोन पाच गुणिला काय सहा. आता याला गुणाकार करा, सहा पंचे तीसची शून्य हातचं तीन, सायन दोन्ही बारा, बारा आणि तीन पंधराची पाच हातचं एक, सायन तिरी अठरा अधिक एक एकोणवीस, हातचा एक, सायन दोन्ही बारा आणि एक तेरा. किती आला? तेरा नऊ पाच शून्य. वीस टक्के नफा मिळवून अकरा हजार सहाशे पंचवीस एकशे पंचवीस शर्टची किंमत त्याला पडली होती, त्याला त्याने वीस टक्के नफ्याने विकायचं आहे. तर हे झाले तुमचे एकशे पंचवीस शर्टची किंमत किती, तेरा हजार नऊशे पन्नास, वीस टक्के नफा मिळून. पण प्रश्न हा विचारलेला आहे की एक शर्ट त्याने कितीला विकावा, बरोबर आहे ना? मग divided by one twenty five, तेव्हा एका शर्टची किंमत निघेल. समजला? म्हणजे पंचवीसचा, आता बघा हे एकशे पंचवीस आहे, इथं शून्य आहे, म्हणजे पंचवीसने भाग जाईल किंवा पाचने भाग जाईल, बरोबर आहे? चला पंचवीस पाचा एकशे पंचवीस, लक्षपूर्वक आहे का? पंचवीस पाचा एकशे पंचवीस, इथं पण जाईल पंचवीस पाचा एकशे पंचवीस, नऊ म्हणून पाच गेले चार, तीन म्हणून दोन गेला एक, म्हणजे एकशे किती झाले इथं पंचेचाळीस झाले ना,
हो सर, बरोबर.
एकशे पंचेचाळीस. मग पुन्हा पंचवीस पाचा एकशे पंचवीस, पुन्हा पंचवीस पाचा एकशे पंचवीस, म्हणजे एकशे पैंतालीस आणि एकशे पंचवीस, शून्य, चार मधून दोन गेले दोन आणि शून्य, किती उरले पंचवीस आठा दोनशे, म्हणजे तुमचा पाच पाच आठ हे झाला.
आठ
आता खाली किती आहे पाच, भागाकार द्यायचा, पाचा एक पाच शून्य, पाचा एक पाच शून्य, पाचा एक पाच, उरलं किती? तीन पॉईंट पाच सक तीस. म्हणजे एका शर्टची किंमत एकशे अकरा पॉईंट सहा रुपये त्याला ठेवावा लागेल, तेव्हा त्याला वीस टक्के नफा मिळेल. समजला? सोपा प्रश्न आहे. थोडंसं कॅल्क्युलेशन करण्यामध्ये थोडं तुम्हाला वेळ लागेल, पण जर तुम्हाला टेबल माहीत असेल तर काहीच वेळ लागणार नाही. समजला? हं. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Acc Academy गोंदियामध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण घेणार आहोत नफा तोटाचा प्रश्न आणि खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, कारण दोन हजार चोवीस मध्ये जे परीक्षा झालेल्या आहेत, पोलीस भरती आहे किंवा तलाठी आहे, त्याच्यामध्येच हा प्रश्न आलेला होता. बघा आता काय प्रश्न आहे की वस्तूची किंमत तिच्या दोनशे रुपये खरेदी किमतीपेक्षा किती जास्त टाकावी जेणेकरून चार टक्के सूट दिल्यावरही विक्रेत्याला वीस टक्के नफा होईल. खूप महत्त्वाचा प्रश्न आहे. पहिल्यांदाच पाहत असाल चॅनलला तर सबस्क्राईब करा. बघा आता आहे खरेदी किंमत, एक वस्तू आहे, आलं लक्षात? एक वस्तू आहे, वस्तू तिची खरेदी किंमत किती आहे? दोनशे रुपये. खरे तिच्या खरेदी किमतीपेक्षा एका वस्तूची कि किंमत किती जास्त ठेवावी किंवा किती जास्त टाकावी जेणेकरून चार टक्के सूट दिल्यावरही, म्हणजे या दोनशे रुपयावर चार टक्के सूट देऊनही तो व्यक्ती वीस टक्के नफा घेतो. आलं लक्षात? आपण दुकानामध्ये जातो की नाही एखादा वस्तू घ्यायला, तो म्हणते इतना पर्सेंट डिस्काउंट है, उतना पर्सेंट डिस्काउंट है, म्हणतो की नाही म्हणतो? पण तो डिस्काउंट करून स्वतःचा नफा तोटा करतो का? नाही, तो फायदाच करेल की नाही करेल? फक्त आम्हाला तो गंडवतो की बा इतका पर्सेंट सूट मिलता है, उतना पर्सेंट छूट मिलता है, बरोबर आहे. पण तो कधीही स्वतःचा तोटा करणार नाही, बरोबर. मग बघा खरेदी किंमत आहे दोनशे रुपये. जर खरेदी किंमत असेल तर त्याला वर लिहायचं, लक्षात ठेवायचं. किती सूट देईल तो? चार टक्के सूट, म्हणजे शंभरावर चार टक्के सूट म्हणजे किती? शहाण्णव. शहाण्णव. सूट मतलब क्या? डिस्काउंट. चार टक्के डिस्काउंट देता है ना, तो सौ पे चार रुपया कम करता है, मतलब सौ में चार अगर कम कर दिया जाए तो छियानवे होता है. होता है कि नहीं होता है? अब उसको कितना परसेंट नफा चाहिए भैया? बीस टका नफा चाहिए, बराबर है. तो सौ में अगर बीस मिला दिया जाए तो एक सौ बीस होता है. बस इसको क्या करना है? काटा पीटी करना है. समझ में आया? चलो काटते हैं.
चोवीस चौ चोवीस चौ, त्याच्यासाठी चोवीसचा पाढा आला पाहिजे. आलं लक्षात? चोवीस चौ शहाण्णव आहे का तिथं? नाही आहे. ठीक आहे, चोवीस चौ शहाण्णव. आता चार तिरी बारा, आलं लक्षात? बघा चोवीस चौ, आता चारा चोवीस शहाण्णव, चारा तीस एकशे वीस, चारच्या बारा तरी चार तिरी बारा. मग आता चोवीस आणि हा तीस आहे, हा पण कपेल. साईन चौ सहा पंचे तीस, चारा पंचे वीस, पाच तिरी पंधरा. कितना है आंसर आपका?
पाँच सौ पचास.
पाँच सौ कहाँ पाँच सौ पचास, दो सौ पचास आएगा ना, वही तो.
नहीं, सॉरी, दो सौ सही तो है ना? पाँच पच्चीस, दो सौ पचास ही तो आ रहा है.
हाँ, पाचा पाचा पंचवीस, दो सौ पचास. समझ में आया? तो इस तरीके से आपका आंसर आना चाहिए. प्रियताई समजलं तुम्हाला? फुलेकर साहेब, अरे तुम्हाला समजणे आवश्यक आहे. ठीक आहे, हां चला लिहा.
सर, जो डिस्काउंट है उसको नीचे लिखेंगे और जो.
हाँ.